सर हे कार्यक्रम अटेंड करतात आणि बाकीची जी जबाबदारी असते ती एका परीने संस्थेची चालू असते. त्यामुळे आज मला वाटतं पहिल्यांदा मी तुमच्या या कार्यक्रमामध्ये आले आणि मला इतका आनंद झाला की तुम्ही पत्रकार समाजामध्ये प्रत्येक बाब म्हणतात ती अज्ञानात असलेली सुद्धा ज्ञानाकडे नेण्याचा जो प्रकाश टाकण्याचा जो काम करत असतो तो पत्रकार. आणि मला वाटतं अतिशय आपुलकीने तुम्ही प्रामाणिकपणे एखादी जी बातमी असेल ती वृत्तपत्रामध्ये सादर करत असता, ज्याच्यामुळे समाजातले बरेचसे प्रश्न इथे सॉल्व्ह देखील होतात. तर अशा पत्रकार बंधूंच्या कार्यक्रमाला मला तुम्ही आवर्जून बोलवलं आणि आपुलकीने मला वाटतं तुमचे अध्यक्ष, मी कालच दौऱ्यावरून आल्यानंतर त्यांनी मला डायरेक्टली मला वाटतं फेसबुक बघितलं असेल कदाचित, त्यामुळे त्यांनी विचारलं की तुम्ही आलेला आहात तर तुम्हाला कार्यक्रमाला मॅडम पोचायचं आहे, अकरा वाजता आमचा कार्यक्रम आहे. एवढ्या अगदी गडबडीने त्यांनी सांगितलं की मला पुढे काय बोलायला सुद्धा वाव नव्हता आणि त्यांच्या शब्दाला अगदी मान देऊन मी या कार्यक्रमाला आले. आणि तुम्ही माझा इतका मनापासून मी तुमचं खरंच कौतुक करते की तुम्ही प्रत्येकाला म्हणजे एक उत्स्फूर्ततेने काय म्हणतात ते एक इन्स्पिरेशन मिळालं पाहिजे. तर त्यासाठी तुमचे पत्रकार बंधू देखील इथे त्यांचा सत्कार केलात आणि त्यांना जो पुरस्कार प्राप्त झालेला आहे त्यांचं मी मनापासून कौतुक करते. त्याचबरोबर मला इथे या कार्यक्रमासाठी तुम्ही बोलवलात त्याबद्दल मी तुमचे शतशः ऋणी आहे. असेच कार्यक्रम तुम्ही करत जावा जेणेकरून इतरांना देखील हे इन्स्पिरेशन आहे असं मला वाटतं. आणि तुमचे अध्यक्ष खरोखरच अगदी जबरदस्तीने म्हणायला हरकत नाही, मला वाटतं आठ मार्च जर असेल तर त्यांनी मला कधी विचारलं देखील नाही की मी मॅडम तुमचा लेख लिहू का. दरवेळेला त्यांनी लेख लिहिलेलाच आहे आणि मग मला त्यांनी त्या आठ मार्चला पाठवलेला आहे. आणि बाकी काही सांगू नका, मला सगळे अपडेट्स माहिती असतात, फक्त मला ती डेट सांगा तुमची, जर ह्याच्यामध्ये काय बदल असेल तर, नाहीतर मला वाटतं त्यांनी लिहिलेलंच आहे. पण ही जी आपुलकी तुम्ही दाखवली त्याबद्दल खरोखरच मी तुमचे धन्यवाद मानते आणि असेच कार्यक्रम पुढे चालू राहू देत. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.